नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. चार्जिंग स्टेशन आणि डेपो विस्तारीकरणाचं काम पूर्ण होऊन लवकरच 100 ई बसेस KMTच्या ताफ्यात दाखल होतील. खासदार dhananjay mahadik यांची माहिती. महापालिकेत आढावा बैठक संपन्न. Kolhapur शहराचं जलवैभव असलेल्या रंकाळा तलावात मृत माशांचा खच, नागरिकांमधून तीव्र संताप. आयशर ट्रकनं दुचाकीला ठोकरल्यानं परप्रांतीय तरुणाचा जागीच मृत्यू. कागलच्या सीमा तपासणी नाक्याजवळ झाला अपघात. जेवणादरम्यान रोटी दिली नसल्याच्या कारणावरून 11 जणांनी स्टेशन रोडवरील अमीर हॉटेलमध्ये घातला धुडगूस. साहित्याची मोडतोड, हल्ल्यात तिघेजण जखमी. आणि शॉर्ट सर्किटमुळे ऊसाला आग, 9 शेतकऱ्यांचा 16 एकरातील ऊस जळून खाक. लिंगनूर दुमाला इथल्या दुर्घटनेप्रकरणी शासनाकडून नुकसान भरपाईची मागणी.